आम्ही आता चाललो दुर्वा आणायला. अरे दुर्वा आणायला इकडे पिशवी विषय घेऊन आहेत. सगळ्यांना आतमध्येच जायचं आहे. सगळेजण आतमध्ये जाण्यासाठीच आलेली आहेत.
तू पण काय?
किती जमा केलंस?
पप्पाने नेल्या पण त्या कमी झाल्या.
ह्याने काय, ह्याने पण भात केला नाही की?
नाचू ना की बाबा, इतक्या ह्याच्यात नाही यायचं. जाऊ दे, मी रस्ता रस्ता चालेल. चुकलंच नाही.
होय, चिखलच आहे इथं पूर्ण. पण एकदा शूज अडकला की गेला जमा. जास्त चिखल असल्यामुळे शरद मोरेंच्या बागेत जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला. फक्त बाबाच फक्त आतमध्ये गेले. आम्ही म्हटलं थोडं आम्ही बाहेर जातो. दुर्वा तर खूप आहे त्याच्या बागेत. बाबा छत्री उडाय भिजता कशाला? कोण मी चिखल. हा बघा, हा असतो दूर दुर्वा. अच्छा, वरच्या तीन पाकळ्या फक्त चालतात. एक दोन तीन त्या गणपतीला चालतात. पण काढताना आपण पूर्ण काढायचा. घरी जाऊन मग त्यातलं तीनच ठेवायच्या चारपैकी. अशा एकवीस जोड्या असे सगळे तिकडे दुर्वा काढतात.
वहिनी बाहेर आहेत ना, म्हणून म्हटलं आंघोळ.
ती कुठं पुढं पुढं शोधत शोधत जाते आहे, हळूहळू भातच उतरल ती.
ओवसा असेल ना रे तुमचा?
होय हाय तर.
अरे ह्याची बायको हो, ह्याची
कोणाची?
काय भेटताय की नाही?
सिद्धू दादाची
भेटली हो ना.
कुठं खाली खाली उतरती आहेस?
नवीन आहेत ना त्या.
हा
हा खाली खाली तर हाय काय हरियाळी हाय गाव गावात.
एवढं पुढे आहे, राणी काढताय.
त्या आमच्या मम्मीला एकदा भेटवाया ना तिला.
हं? होय तिला आणायची खाली,
हा तिला एक नव्हती, तिनं फक्त परतनच बघितला.
खाली आणायचीच आहे.
मला त्या दिवशी म्हणते आणला नाही, म्हटलं थांब तुला सांगते.
पाऊस पण काय लागतोय चायला.
पाऊस काय लागतोय.
हो पण ह्या जाईना का अगदी.
शरद मोरेंच्या बागेमध्ये चांगला दुर्वा मिळत असल्याने सगळेजण आतमध्ये यायला लागले, पण मी बाहेरच जमा केला. शरद मोरेंना एकच विनंती आहे की सकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये त्यांनी आपला जो बागेचा दरवाजा आहे तो दुर्वा काढणाऱ्यांसाठी ओपन ठेवावा. बघता बघता साडेआठ वाजत आलेले, तेवढ्यात आमचा दुर्वा जेमतेम काढून झालाच होता. आणि ह्याच्या आता एकवीस जोड्या बनणार. समोर म्हस येते आहे, माहित आहे ना? इकडे इकडं ती ती एक उडते ना म्हस. समोरून दत्त्यादा येतोय म्हशी घेऊन रानातून चरवून. ती वाली ती वाली घे ये धर. मग आता कशाला पळतो कशाला? ते खतरनाक होणार आहे वाटतं. ते जे बघताय ते, हा तेच खतरनाक होणारच आहे ते. हा काय तर रट्टे मिळाल ना तुला की एकदा जर ते चिखलात पाय पडला की मग माणसाचं काय खरं नाही आहे. गेट आम्ही बंद नाही करत आहे कारण अजून एक जण आहे आतमध्ये. रोशन येताना गेट बंद करा.
बाबा आमचं पुढं पळतायत, सगळा दुर्वा घेऊन गेलो. आता घरी जाऊन सांगतील त्याने काय काय काम नाही केला आणि फोटो काढ होता फक्त. मगाशी आपल्याला जी राणी भेटली त्या या राणीचं घर. ये पाकडते आहे काय गे, दिसते दिसताय. हा सकाळ सकाळ पहाटे पहाटे म्हणता नाही येणार, साडेआठ वाजले, पण साडेआठ वाजले असले तरी पण पावसाचं एकदम गोड असं वातावरण आहे, मस्त वातावरण आहे. गावी कोकणामध्ये आल्यावर ना पावसाची आणि निसर्गाची मजा वेगळीच. चालता बोलता बाबा पोचलो. सकाळी जसं दुर्रा आणला, दुर्रा आणल्यानंतर याच्या एकवीस जुड्या, किती अकरा अकरा जुड्या, याच्या एकवीस जुड्या केल्या जातात आणि एकवीस जुड्यांचा हार गणपतीला घातला जातो. आमचे दोन्ही भाव दुर्वा साफ करतायत.
करायचं.
तयारीला लागले सगळेजण, सगळेजण कपडे चेंज करायला गेले. तोपर्यंत खळ्यामध्ये बघितलं तर वहिनी रांगोळी काढवते. हा का चुना आहे काय?
ती बघ हिने काय आणलं बघ तर.
मला वाटते नाही दिलं म्हणजे
वाटी घेऊन ये,
वाडा थोडा.
वाटीच घेऊन ये.
अरे अशी साईडने गोल गोल काढायला लागेल, बघूया त्याची येतात काय ते.
हे छोटा होईल खूप. हम्म, छोटा येईल, चालेल त्याला छोटा छोटा. असं काढलं हो तुम्ही गेल्या वर्षी? हं?
ती ट्राय मारते वहिनी पहिल्यांदा.
चांगलं वाटतंय.
गेल्या वर्षी तुळशीच्या लग्नाला काढलं, नंतर नाही.
आले आले.
बघ रे किती वाजले.
चकल्याने भाकरवडा खाऊन तेवढा फक्त लक्षात आहेत, बाकी शेवया खाली शेवया दिला ना आणि त्या शेवया.
कुठल्या शेवया?
कामाला नाही या.
यस यस, स्पीकर लावूया आपण. रियांश मला सांगतोय स्पीकर लाव.
तयारी झाल्यानंतर गणपतीचा पाट घेऊन आम्ही निघालो गणपती आणण्यासाठी.
मागे गणपती, मागे गणपती, मागे मागे गणपती आहे तुमच्या.
हा.
अरे बाबा, रिक्षातच आहे. हा हा, हो जाईल ना. पाठ तिथे घाला.
हा, पाठ तिथे घाला.
गणपतीने ठेवतो तिथे रिक्षा सीटवरती.
हा.
हो हा, सीटवरतीच ठेवायला गणपती. हा आहे ना पैलवान, तू काय करतोय ते?
कोण?
तुला पैसे मिळतात त्याचं, आमचा फोटो काढून घेऊन जातोस तू.
बघता बघता वाडीतील मंडळी सुद्धा यायला लागली गणपती घरी नेण्यासाठी.
ठीक आहे.
अच्छा, इकडं आहे.
हाच ना,
बरोबर परफेक्ट.
मस्त मूर्ती आहे. कलर.
हा क्रॉसिंग उतरले वैभव.
हा आमचा संजय दादा आहे. तो सध्या गणपतीची पूजा करून घेतोय, कारण गणपतीला नेण्यासाठी घरातली सर्व मंडळी आली आहेत आणि आता गणपती घेऊन सुद्धा जात आहेत.
कोण आहे?
बापरे, पावसात हळू हळू.
विशाल बघ काय वाटतोय. हे ज्ञानू, विशाल बघ.
कुठल्या कुठल्या लावतोय?
पाटील.
हा हो, तो विशाल ओरिजिनल पाटील वाटतो आता. हा,
आणि तू बघ मागे बघ,
मागे ज्युनियर पाटील.
आमदारच वाटत लांबून. फक्त हात असा वरती केला नाही ना. हा हात फक्त वरती करायचा बाकी आहे. नमस्कार.
तुझा पप्पा गेला फिरायला, तुझा बाबा आहे, दोन दोन बाबा आहेत.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
हा आमचा भाऊ आणि आमच्या गावचे पाटील सुद्धा श्री अविनाश मोरे हे त्यांच्या छोट्या मुलीला घेऊन आलेत.
काय? आशवी. आशवी.
तुमची द्यावा ना वेळेवर म्हणून केलेला आहे तो.
हा.
कोण तो? कोण?
तू
तुझ तुझ्या. अच्छा आता
नाही, तू खाली ठेव दीपक, दीपक खाली ठेव, पण त्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव, असा हा त्याच्यावर ठेव, ते सांगतो मी तुला. आता त्याच्या बोर्डात
चल, पाठ उचल मामा.
हा पाय बाजूला ठेव.
चांगलं करू.
तो फटका घे.
घरी बाजूला रियान बाजूला.
गणपती बाप्पा
टाकतो गणपती. हा टाकू की नको?
आरवी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाही
राहिलं
तुमच्या हाताने नेऊया का?
हा मिनिटं बघूया थांबा.
हातावर
समीर उचलून घेतो आधी.
गणपती हळू.
ओके हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तू मोठा सांगितलं नाही पुढच्या वर्षी साडेतीन फुटाचा.
ए गबरे साडेतीन फुटाचा मी चांगला वाटतो म्हणून सांगितलं फक्त.
काय गपरे, काल बोलला ना. पैसे रिपोर्टिंग
हे थांब,
असाच दे ना पाठावर नंतर घ्या. हा ना पाठावर मी असाच चल तू बस, चल असाच बस, असाच बस.
मी पाठीवर आपण बसू काय? होय, हे घ्या.
पाठ नको घेऊ ज्ञानू. अच्छा तर मी आणतो ना, चल ना.
हॅलो
गणपती बाप्पा
पाय नाही होणार काका, तुम्ही घेताय? हा मी घेणार. तिकडचा दरवाजा बघा. अरे हा स्पीडला आहे
पाठ सावकाश घ्या. पाठ पाठीमा टाकू.
बघा.
सावकाश सावकाश सावकाश, खाली खाली कर, खाली कर, खाली कर.
इकडे पुढं पुढं फक्त काढताना क्रॉस करून काढा.
अंगावर घ्या, पूर्ण बॉडी अंग अंगावर घ्या तुमच्या
नाही राहिलं राहिलं.
पुढं. आणि हे हळू घ्या सावकाश.
गणपती बाप्पा
अक्की बाबू अक्की.
पूर्णच पाहिजे तो व्हिडिओ. चला जरा पुढे जरा. ये म्हणजे कुठं चिखलात नाही.
शिकला तुम्हाला.
कुठं होतो बाबा?
हां.
हे त्याचा उपास आहे भाऊ कुशलचा, लवकर गणपतीची पूजा करायची आहे.
घालून राहायचं ते.
पकडा व्यवस्थित.
हो.
मला पाठ
मी धरतो पाठाकडे.
त्याचा पाठ नाही भेटत.
ए, प्रणाली थांब, खाड्यात थांब, कशी आली ती खळ्यातच ये.
नको.
नाही, तू सोड, तू पूर्ण सोडलंस तरी चालेल.
खळ्यात ये गं.
आता गणपती बाप्पाला घरी आणलं आहे आणि आता आई बाबा त्या गणपती बाप्पाला सजवत आहेत.
तुम्ही काय मोडलं की काय सुकल ताबडतोब.
ए ते जरा ब्लू चेअर दे ना. केही दे इकडचं. कुठची पण दे.
सेम आधी कापून घ्या जितके हवेत तुकडे ते, त्याच्यानंतर हे करा.
मोदकाची तयारी का ती?
नाही नाही, ह्याला गोंडा यायला एक किलो आणायला सांगितलं होता.
तू यांच्यावर परवा आलास, तू तू कधी आलास का पाहिजे इथे?
जा जा.
अन्याय माझे कोट्यान कोटी विनंती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्वारोणी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगैरे शांतया पाठवी हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता भूतोषी.
प्रारंभी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आई घे.
ए, चला इकडे.
म्हातारीला द्या.
आधी आणूया.
ह्याची कुठे आहे? पुसली.
धुवडानी ताट आणू ग.
ह्याच्यात आहे.
धर आहे.
आता आणायला सांग.
हे भात आणू.
सगळं करून काय? हो, एवढाच एवढाच.
दोन झाली, एक तुळशीला, एक बाहेर झालं आणि
एक चुलीला.
बाहेर एक, दोन बाहेर, तीन.
उगाळलाय
झालाय चांगला.
शिजलाय चांगला.
ते पानं ते पण जेवायची पानं आहे.
हा, ही दोन ठेवायची ही दोन पूस.
हे माणसं मजा हे पुसलेले.
हा, पूस फक्त धुवलेली आहे. मला वाट ठेव तिकडे देवाच्या नैवेद्य दाखवाय.
आधी ढवळ्या पाहिजे बाहेर सगळी चांगली, खालचं वर वरचं खाली.
भरपूर गाणी काढलेस रे.
दे गणपती.
हे दाखवलं देवाला.
तो सब
हा,
थांब, थांब.
हा असं मुद्दामून करतो.
इकडं जेवायला सुरुवात केली आणि इकडं मोठा पाऊस आला. गणपती घरात आले आणि जोराचा पाऊस आला.
ना उद्या
जरा बाजूला जा.
हे ये बघती
हा.
आज
सगळं इकडे ये.
अरे त्याचं वाहन ना ते काढायचं, त्याची परिसर जी असते ती पावसात काढायची आपण.
हा ना बसताय ना,
तसं वर हं, ठेव.
बसताय ना? हा.
तुला माहित नाही आणि ते आपल्या इकडे ते बाबा हे लावायचे ते.
अरे
हा ते. हा.
दे, मी देतो दे. आम जाते ते तिकडं.
मी जायचं
बस बस मला बस काकी, मला लय भारी
ये हे पुढे गेला.
डाळ दे मला.
आहे. हा जरा हा, आता नाही. हे झालं.
हा, आता तू बशी.
कारलं नाही.
मी डाळ घेतलेली आहे.
तू
ठेव.
धर.
जाऊ.
दिली ना ग तुझ्याकडे?
ते बघ, नाही, मी घेतली नाही, मी घेतली भाऊ मी
तुझ्या हातात मी एक दिली. हो. नाही ते काय देते.
लय झाली आता.
घे आम्ही हाय हाय हाय.
तुला किती पाहिजे तेवढी?
भाऊ भाऊला वाट्याने.